आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपच्या कमळ या चिन्हावर स्वबळावर लढणार, हाळवणकर यांचं प्रतिपादन. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मिळालेल्या विक्रमी मताधिक्य म्हणजे सर्वांनी एकजुटीने केलेल्या प्रयत्नांचं यश आहे. म्हणूनच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपच्या कमळ या चिन्हावर म्हणजे स्वबळावर लढवायच्या असल्याचं सांगतानाच इचलकरंजी महानगरपालिकेत पहिला महापौर हा भाजपचा असेल असा ठाम विश्वास भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर व माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पार्टी शहर कार्यालयात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर व माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आमदार राहुल आवाडे यांचा शाल श्रीफळ देऊन व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर भाजपा शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, ताराराणी पक्ष विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांचाही सत्कार करण्यात आला. भाजपा प्रदेशाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी इचलकरंजीत विक्रमी मताधिक्यासह संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीला दहा जागेवर यश मिळाल्यानं विरोधकांचा टांगा पलटी केला असून शहरातील काही राजकीय पक्षांचं शटर डाऊन झालंय. हा विजय सर्वांनी मिळून एकजुटीने केलेल्या सामूहिक प्रयत्नांचं प्रयत्नांचा आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात महायुतीचा दबदबा निर्माण झाला असून भाजपा एक नंबरचा पक्ष बनलाय. आता मी आणि प्रकाश आवाडे आम्ही दोघे मिळून केवळ इचलकरंजीच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात भाजपाची ताकद वाढवू. याच सांघिक विजयाच्या बळावर आम्ही आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या निवडणुका भारतीय जनता पार्टी म्हणून कमळ या चिन्हावर लढवायचा आदेश प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला असल्याचं नमूद करताना इचलकरंजी महानगरपालिकेत सर्वाधिक नगरसेवक हे भाजपचे असतील आणि पहिला महापौर हा कमळ चिन्हाचा म्हणजेच भाजपचा असेल. यांनी भाजपला अपमानित करण्याचा प्रयत्न केला त्यांना पक्षात कोणतंही स्थान दिलं जाणार नाही असं सांगतानाच अशांना प्रवेश द्यावायचा असेल तर त्यासाठी हाळवणकर आणि आवाडे अशा दोघांची संमती घ्यावी लागेल असं जणू इशाराच दिला. ज्या ज्या बूथवर आपल्याला सर्वाधिक मताधिक मताधिक्य मिळाले अशा बूथप्रमुखांचा केवळ सत्कार नव्हे तर त्यांचा रोख स्वरूपातील बक्षिसी देण्यात येईल. त्याचबरोबर लवकरच मोठा मेळावा घेऊन पुढील रणनीती ठरवण्यात येईल. राहुल आवाडे यांना मिळालेलं यश हे कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं यश असून आगामी काळात निष्ठावंत कार्यकर्त्यांना योग्य तो न्याय मिळेल असं सांगितलं. सदस्य नोंदणी अभियान सुरू असून एका महिन्यात पन्नास हजार सदस्य नोंदणीचं लक्ष्य असल्याचं सांगतानाच सर्वांनी मिळून मिळालेल्या मताधिक्य इतकी म्हणजे छप्पन हजार आठशे अकरा इतकी नोंदणी करूया असं आवाहन. त्याचबरोबर आमदार राहुल आवाडे यांना छप्पन हजार आठशे अकरा वृक्ष वृक्ष लागवडीचा केलेला संकल्प सर्वांनी मिळून पूर्णत्वास नेऊया असंही ते म्हणाले. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सर्वांनी मिळून केलेल्या प्रयत्नातून राहुल आवाडे यांचा यांना मोठा विजय प्राप्त करता आला. निवडणुकीत विरोधकांनी अगदी खालच्या पातळीवर जात जहरी टीका केल्या, पण आपण संयम ठेवून केवळ विकास कामे जनतेसमोर मांडली आणि जनतेनं आपल्याला साथ दिली. शिस्तबद्ध नियोजनामुळे मतांमध्येही वाढ झाली असून ग्रामीण भागातूनही चांगली साथ मिळाली. त्याचबरोबर इचलकरंजी मतदारसंघात पूर्वी समाविष्ट तेरा गावातून मिळालेल्या मताधिक्यामुळे लोकसभेत धैर्यशील माने आणि आता अशोकराव माने यांना मताधिक्य मिळालं.
आता आपल्याला थांबायचं नाही तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात कमळ फुलवायचं असून भाजपा अधिक भक्कम करायची आहे. आता भाजपशिवाय काही नाही असं सांगताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत केवळ कमळ आणि कमळच आणायचं आहे. आमदार हे पद मिरवायचं नसून ती जबाबदारी आहे असा उल्लेख करताना तरुण आमदार राहुल आवाडे हे शहरातील वस्त्रोद्योग आणि पाणी प्रश्नासह प्रलंबित सर्व प्रश्न मार्गी लावतील. त्यासाठी मी आणि हाळवणकर अशा दोघांचा अनुभव आणि मार्गदर्शन त्यांच्या पाठीशी राहील. सर्वांनी समन्वय साधून आपण जोमाने कार्यरत होऊया. प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे बळ दिलं जाईल. मी आणि हाळवणकर मिळून विना अपघाताची बुलेट ट्रेन असून ती आता सुसाट धावेल असा विश्वास दिला. आमदार राहुल आवाडे यांनी मला मिळालेल्या संधीचं सोन्यात रूपांतर करण्यात सर्वांनी बळ दिलं. सर्वांनी आता माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली असून प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक मी निश्चितपणे करेन. सर्वांनी मला आमदार केलं असलं तरी मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहणार आहे. याच कार्यालयात नागरिकांच्या, कार्यकर्त्यांच्या, कामगारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहीन. माझ्या या विषयात लाडक्या बहिणींचा मोठा वाटा असून त्यांच्या सुरक्षिततेसह त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी विविध योजना राबवल्या जातील असं सांगितलं. भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी स्वागत केलं. याप्रसंगी मिश्रीलाल जाजू, सतीश डाळ्या, महावीर गाठ, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते, तानाजी पवार, उदय बुगड, अनिल डाळ्या, विकास चौगुले, शेखर शहा, नरसिंह पारीख, दीपक राशीनकर, मनोज साळुंखे, मनोज हिंगमिरे, संतोष शेळके, किशन शिंदे आदींसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार उमाकांत दाभोळे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.